उपमुख्यमंत्री शिंदे यांची शिवसेनेच्या मंत्र्यांसोबत मुक्तागिरी बंगल्यावर रात्री तातडीची बैठक. शिवसेना वर्धापन दिन आणि राज्यातील इतर घडामोडींच्या पार्श्वभूमीवर बैठक. शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक. विभाग प्रमुख, विभाग संघटक आणि शाखा प्रमुखांना श्रीकांत शिंदे करणार मार्गदर्शन. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विविध ठिकाणी मेळाव्याचं आयोजन. ठाकरेंच्या सेनेतून हकालपट्टी केलेले सुधाकर बडगुजर आज भाजपत प्रवेश करणार. बडगुजर माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश करणार. भाजप पक्षप्रवेशासाठी कुटुंबाकडून सुधाकर बडगुजर यांचं औक्षण. माजी मंत्री बबन घोलप, माजी महापौर अशोक मुर्तडक, माजी महापौर नैना घोलप यांसह शेकडो समर्थकांसह भाजपत प्रवेश करणार. नाशिक पश्चिमच्या भाजप आमदार सीमा हिरे आणि माजी नगरसेवक पदाधिकारी यांचा विरोध डावलून सुधाकर बडगुजर आज भाजपमध्ये प्रवेश करणार. 2024ला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सीमा हिरेंकडून बडगुजर यांचा पराभव. विधानसभेपूर्वी शरद पवार पक्षात गेलेले अजित गव्हाणे आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. गव्हाणेंसह 15 ते 16 माजी नगरसेवकही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर. 20 आणि 21 तारखेला अमित शहांचा महाराष्ट्र दौरा. पुणे आणि मुंबईतील कार्यक्रमांना हजेरी लावणार. पालकमंत्री प्रताप सरनाईकांच्या अध्यक्षतेखाली तुळजाभवानी विकास आराखड्यासंदर्भात महत्त्वाची बैठक. मुंबईतल्या बैठकीसाठी धाराशिवमधील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींना निमंत्रण. तुळजाभवानी मंदिराच्या तिन्ही पुजारी मंडळाचे अध्यक्षांना सुद्धा निमंत्रण. तुळजाभवानी देवीस साकारण्यात येणारं शिल्प अष्टभुजा असावं की द्विभुजा यावरही आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार. या बैठकीत मंदिर विकास आराखड्यासंदर्भात पुजारी मंडळ आणि मंदिर संस्थांच्या वादावर समोरासमोर चर्चा होणार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.